SPN news, आवाज नाशिकचा. नो सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर प्रबुद्धनगर भागात 45 वर्षीय इसमाची तीक्ष्ण हत्याराने हत्या. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये खुनांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस भयंकर वाढ होत चालली असून दिवसागणिक खुनांची जणू मालिका सुरू झाल्याने सामान्य नाशिककर भयभीत झाला आहे. सातपूरच्या प्रबुद्धनगर भागात रात्रीच्या सुमारास एका 45 वर्षीय इसमाचा तीक्ष्ण हत्याराने खून करण्यात आल्याची घटना दिनांक 5 मे रोजी पहाटे 6 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या पार्श्वभूमीवर सातपूर पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला असून तपास सुरू आहे. मयत इस्माचे अजून नाव कळाले नसल्याने या घटनेची काही क्षणचित्रे CCTVमध्ये कैद झाली आहे. नाशिकच्या वाढत्या गुन्हेगारीला रोखण्याचे एक मोठे आवाहन पोलीस प्रशासनासमोर येऊन उभे राहिले आहे. या घटनेसंदर्भात स्थानिक नागरिकांनी या घटनेसंदर्भात अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सकाळी मला 6 वाजता फोन आला आहे एकाचा. तर फोन आल्यानंतर मी लगेच डिपार्टमेंटला फोन केला, तर डिपार्टमेंट तात्काळ इथं हजर झालेले आहे.
काय घटना झालेली होती?
घटनामध्ये त्यांनी सांगितलं, भाऊ कोणतरी माणूस मरून पडलेला आहे, तो अनोळखी आहे, ना प्रबुद्धनगरचा आहे ना काही इडला आहे, नेमकं कुठला आहे तेच कळलं नाही आम्हाला.
तुम्हाला कसं काय वाटलं की मरून पडलेलं आहे?
ईद आल्यानंतर मी पहिले चेक केले. चेक केल्यानंतर डिपार्टमेंटला फोन केला, डिपार्टमेंट लगेच तात्काळ हजेरी आहे इथं.
काय कशावरनं वाटलं तुम्हाला ते?
कशावर रक्तबिक्त पडलेलं दिसलं ना साहेब मला.
अच्छा.
की हा जो इसम आहे हा सकाळच्या सुमारास कळालेला आहे की हा मयत झालेला आहे म्हणून.
साधारण वय किती त्याचं?
साधारण वय 60 वय असेल त्याचं. तर आमचे बंधू सुनील पवारनी डिपार्टमेंटला माहिती दिली व तात्काळ पोलीस प्रशासन इथं हजर झालेलं आहे आणि आपण स्वतः बघत आहात, कळेल कोण आहे काय.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.